एकता आणि श्री गणेश नवदुर्गा मंडळाच्या साकारलेल्या देखाव्यांवर तेल्हाऱ्याची नजर खिळली. तेल्हारा नवदुर्गा उत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तेल्हारा शहरात सध्या नवरात्र उत्सवाचे मंगल वातावरण अनुभवायला मिळत आहे. एकता नवदुर्गा उत्सव मंडळ इंदिरानगर यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आकर्षक व देखणे देखावे साकारून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले आहे. दिवसरात्र सुरू असलेल्या या देखाव्यांना भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून या ठिकाणी दररोज अलोट गर्दी होत आहे. दरम्यान श्री गणेश नवदुर्गा उत्सव मंडळ शेगाव नाका यांनी साकारलेले देशभक्तीपर सजावट तसेच सुंदर घर व उपयुक्त साहित्य दर्शन घडवणारे दृश्य हे विशेष आकर्षण ठरत आहे. सामाजिक भान जपणारी व संस्कृतीची जाणीव करून देणारी ही मांडणी सर्वांचे कौतुक मिळवत आहे. महिलांपासून तरुणाईपर्यंत सर्व वयोगटातील नागरिक उत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थित राहत असून तेल्हारा शहरात नवरात्रीचे दिवस धार्मिक व सांस्कृतिक उन्मेषाने साजरे होत असतानाचे चित्र दिसत आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. संपूर्ण तेल्हाराचा नवदुर्गा उत्सव दररोज थेट तुमच्या डीसीएन न्यूजवर. त्याकरिता पाहत रहा डीसीएन न्यूज तेल्हारा. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगना पधारो महारानी, ये मैया, ये मैया, अरे अंगना पधारो महारानी, मोरी शारदा भवानी। अंगना पधारो महारानी, मोरी शारदा भवानी रे, अंगना पधारो महारानी, मोरी शारदा भवानी। शारदा भवानी मोरी शारदा भवानी, शारदा भवानी मोरी शारदा भवानी, कर दो कृपा महारानी, मोरी शारदा भवानी, कर दो कृपा महारानी, मोरी शारदा भवानी। अंगना पधारो महारानी, मोरी शारदा भवानी, अंगना पधारो महारानी, मोरी शारदा भवानी। ऊंची पहाड़िया पे मंदिर बनो है, मंदिर में मैया के आसन लगो है, ऊंची पहाड़िया पे मंदिर बनो है, मंदिर में मैया को आसन लगो है, आसन पे बैठी महारानी मोरी शारदा भवानी। आसन पे बैठी महारानी मोरी शारदा भवानी। अंगना पधारो महारानी। रोगी को काया दे, निर्धन को माया। रोगी को काया दे, निर्धन को माया। बांझन पे कृपा ललन घर आया। बांझन पे कृपा ललन घर आया। अरे रोगी को काया दे, निर्धन को माया। बांझन पे कृपा ललन घर आया। मैया ये मोरी मैया, ये शारद मैया बड़ी वरदानी। मोरी शारदा भवानी मैया बड़ी वरदानी। मोरी शारदा भवानी। ये मैया अरे अंगना पधारो महारानी। ये मोरी शारदा भवानी। मैहर में ढूंढी, डोंगरगढ़ में ढूंढी। मैहर में ढूंढी, डोंगरगढ़ में ढूंढी। कलकत्ता कटरा।
आपण आलेलो आहोत तेल्हारा शहरातील श्री गणेश नवदुर्गा उत्सव मंडळ येथे. शेगाव नाक्यावरील हे अ, नवदुर्गा उत्सव मंडळ आहे. आपल्यासोबत मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडूनच आपण मंडळाविषयी, त्यांनी अ, छानसं असं डेकोरेशन तयार केलेलं आहे. मंडळाच्या अध्यक्षाकडूनच आपण या मंडळाविषयी माहिती जाणून घेऊया.
या मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झालेली आहे. म्हणजे बत्तीस वर्ष झालेली आहेत मंडळाला. आणि मी फक्त कागदावर अध्यक्ष आहे, पण हे सगळे जे आहेत यांच्यामुळं मंडळ चाललेलं आहे. आणि मंडळाला साईनगर, योगेश्वर कॉलनी हे सर्वच लोक इथं येऊन सहकार्य करत असतात. आणि ही जी तरुण प- पिढी आहे, हे तरुण पिढी खरं खास कार्य करते इथं. आम्ही तर काय फक्त असतो त्याच्यामुळं. आणि सगळं माझ्या मते संस्कृत सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी चालतात आमच्या एकदम जो उत्सव आहे तो एकदम साध्या व सिंपल पद्धतीने आम्ही साजरा करतो. महाप्रसादाचा कार्यक्रम असते. ह्या वर्षी सुद्धा तो कार्यक्रम ठरलेला आहे. तो कार्यक्रम दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी राहील.
जयकारा शेरावाली दा. धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार। दुनिया तेरा नाम जपे हो, दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे संसार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार हो मैया, ऊंचे भवन में होती है तेरी जय जयकार।
नमस्कार, आपण आलेलो आहोत इंदिरानगर येथील एकता मंडळात. आपल्यासोबत मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष सुद्धा आहेत. आपण मंडळाच्या अध्यक्षाकडून मंडळाविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. या मंडळाला नेमकी किती वर्ष झाली?
चौतीस वर्ष झाले या मंडळाला.
सलग आपण बघू शकता मंडळाला चौतीस वर्ष झालेले आहेत आणि विविध सिनसिनेरा इथं साजरे केले जातात आणि यंदाही यांनी वेगळ्या पद्धतीचे सिनसिनेरा साजरे केलेले आहेत. आणखीन तुम्ही मंडळाविषयी काय सांगू शकता?
मंडळाविषयी सांगत आहे, आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आम्ही इथं नवदुर्गा स्थापना करत आहे आणि आमचा प्रोग्रेस खूप होत आहे आणि आम्ही वेगवेगळ्या प्रकारे सीन सिनेऱ्या करून इथं प्रेक्षकांचे आणि भाविकांचे मनमोहन करत करीत असतो.
मी मंडळाचा अध्यक्ष आहे, पण मी मंडळाचा अध्यक्ष असून चालणार नाही. मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता अध्यक्ष आहे. ते सर्व तन मन धनाने आणि मेहनतीने इथे काम करतात, त्यामुळे ते सर्व इथले अध्यक्ष आहेत. तेल्हारा तालुक्यातून व शहरातून भाविक भक्त इथे दर्शनाला येत असतात. आमचा मानस असा आहे की पुढच्या वर्षी आम्ही खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करू आणि चांगलंच करू. आणि आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं असते. त्या आयोजनात सर्व भाविक भक्तजन व इंदिरानगरवासी व तेल्हारा शहर तालुक्यातील तमाम पब्लिक जेवण करायला इथं भंडाऱ्यात येत असते.